मंजूर झाल्यानंतर आपल्याला की त्यांनी वीज भार मंजूर केल्यानंतर ते जे आपल्याला क्युबिकल मीटरसाठी स्पेसिफिकेशन देतात, त्याच्यानुसार
मग मेल्यानंतर आणि सांगा तुम्ही साहेब, एक महिन्यात तुमची फिटिंगले, अजून फिटिंगले तुम्हाला वेळ लागणार आहे.
10 दिवस.
मग फिटिंगले तुमचा वेळ लागणार आहे. ठेकेदाराचा हलगर्जीपणा याच्यामध्ये, तुम्ही त्याला पाठीशी का बरं घालताय?
पाठीशी नाही घालत आहे.
मग आज 17-17 दिवस बाया मरताय पाण्यासाठी, पाण्यासाठी मरून राहिले. लोकांना का मरायची वाट पाहताय का अजून? हे जंतू पडताय पाण्यामध्ये.
अरे पाणी आमच्या हक्काचं. अरे पाणी द्या, पाणी द्या.
पाण्याचं सध्या पाण्या संदर्भामध्ये जेव्हाही पाणी आम्ही जळगावला मोर्चा काढला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. हा? आणि इथे 17-17 दिवसांनी पाणी, तेही पाणी पुरेसं मिळत नाही, त्याच्यामध्ये जंतू पडतात.
पण वरणगावले पाणी 15 ते 16 दिवसांनी येते. आम्ही या पाण्याकरता, विजेकरता जळगावला गेलो. आम्ही वाढीव वीज त्यांना सांगितले, त्यांनी मंजूर करून दिले. ते मंजूर झाल्यानंतरही पाणी येत नाही. या पाण्यामध्ये जंतू पडले, लहान मुलांच्या आरोग्याला धोका आहे. आणि पाणी आलं नाही तर दुसरीकडे सोय नाही आहे ना पाण्याची. महिना झाले, आम्ही गेलो तिथे उपोषणाला बसलो होतो, त्यांनी सांगितलं वाढीव दिली
फक्त तात्पुरतं तोंडाला पाणी पुसतं, पानं पुसतं.
तरी बी हे लोक इकडे सोय करता नाही पाण्याची.
शहरामध्ये जी 17-17, 18-18 दिवसांनी पाणी येत असल्यामुळे त्या पाण्यामध्ये अक्षरशः जंतू पडलेले आहे. या संदर्भात सर्व महिला जे आहे या इथे मोर्चा नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या दालनावर इथे आणलेला आहे. मग वाढीव लोड मंजूर 17 मे रोजी झाला, आज 18 तारीख आली आहे, परंतु त्या वाढीव लोडच्या कोणत्याही कामाला एक नट बोल्ट सुद्धा या वरणगावच्या कटराज ॲक्वेलर यांनी इथे आणलेला नाही आहे. मग याला जबाबदार कोण आहे? ठेकेदार आहे. ठेकेदाराचा हलगर्जीपणा. परंतु याच्यावर मुख्याधिकारी महोदय किंवा नगरपालिका प्रशासनाने त्याच्यावर अंकुश ठेवायला पाहिजे, ते काम त्यांनी करून घ्यायला पाहिजे, परंतु ते काम होत नाही. अत्यंत दुर्दैव आहे की आज पावसाळ्यासारखा पाऊस लागलाय तरी सुद्धा 17-18 दिवसानंतर पाणी येते आहे. त्याकरता आज मुख्याधिकारी महोदयांनी आम्हाला इथे सर्व नागरिकांना, मोर्चेकरांना इथे आज लेखी आश्वासन दिलं आहे की 1 तारखेच्या आत आम्ही कोणत्याही परिस्थितीत ठेकेदाराच्या मागे लागून ते तिथलं वाढीव रोडचं काम जे आहे ते संपूर्ण मशिनरी, क्युबिक्स मीटर वगैरे ते आम्ही बसून घेता. जर कधी यांनी 1 तारखेच्या आत जर कधी नाही केलं तर 2 तारखेला आम्ही सर्व महिला नागरिक या आम्हाला त्रास देणं हेतू नाही आहे, आम्हाला वाईट वाटते, परंतु या अधिकारीशाहीच्या विरोधामध्ये आणि या ठेकेदाराच्या विरोधामध्ये आम्ही 2 तारखेला एक मोठ्या स्वरूपाचं आंदोलन इथे वरणगाव इथे सुरू करतोय. त्याकरता आताही हा शेवटचा अल्टिमेटम आहे. आम्हाला त्रास देणं, आंदोलन करणं ही आमची भूमिका नाही. आमच्या जनतेला जो त्रास होतोय, आज आमच्या मायाबहिणी 17-17, 18-18 दिवस त्यांच्या घरामध्ये पाणी नाही आहे. त्यांच्या पाणी नसताना जर कधी अशा प्रकारची हालअपेष्टा होत असेल तर आम्ही घरी बसणार नाही, आम्ही रस्त्यावर त्या माध्यमातून उतरणार आहे. 1 तारखेच्या आत प्रशासनानं ठेकेदाराच्या मागे लागून पाणी हे नवीन योजनेचं पाणी सोडलं पाहिजे, नाहीतर 2 तारखेला आम्ही सर्व सर्व जे आहे ते नगरपालिका प्रशासनाच्या विरुद्ध आणि ठेकेदाराच्या हलगर्जीपणाच्या विरुद्ध इथे रस्त्यावर उतरल्याशिवाय त्या माध्यमातून राहणार नाही. हा निर्वाणीचा इशारा आहे. हा मोर्चाद्वारे हा निर्वाणीचा इशारा इथे घेरावा सुद्धा त्या माननीय मुख्याधिकारी महोदयांना घेतला आहे. त्याकरता हे कार्यवाही करा, नाही तर मग 2 तारखेला आमच्या समोर जा.
90% काम पूर्ण झालेलं आहे किंवा 95% काम पूर्ण झालेलं आहे. बॉडी असताना 7व्या दिवशी पाणी यायचं. दुर्दैव या वरणगावचं असं आहे की 7 किलोमीटरावर अंतरावरती फक्त तापी नदी आहे. इतकं रेग्युलर, इतकं मोठं पाणी उपलब्ध असताना वरणगावला आज रोजी 16व्या दिवशी पाणी येते. एखाद्या गरीब माणसाने काय त्याच्याकडे साठवण्याचं असं काय यंत्रणा आहे की तो 16 दिवस एखादी पाणी साठवून ठेईल? हे पहा, हे घरातलं साठवलेलं पाणी आहे, त्याच्यामध्ये आळ्या पडलेल्या आहे. 16व्या दिवशी जर ह्या आळ्याचं पाणी जर घरामध्ये लहान मुलं किंवा लोकांनी पिलं तर याच्यामध्ये अनेक साथीचे रोग उत्पन्न होऊ शकतात. तर याला जबाबदार कोण आहे? किंवा नगरपालिकेला आमची विनंती आहे किंवा वारंवार हे मोर्चे, इथं यायचं, निवेदन द्यायचं, नगरपालिकेला किंवा प्रशासनाला धारेत धरणं हा आमचा हेतू नाही आहे. फक्त एकच हेतू आहे, प्रामाणिक हेतू आहे की लोकांना चौथ्या पाचव्या दिवशी पाणी मिळालं पाहिजे आणि ते मिळालंच पाहिजे, कारण त्याच्यामध्ये लोक टॅक्स देतात. घरपट्टी, पाणीपट्टी आपली रेग्युलराईजमध्ये भरत असताना लोकांना मूलभूत सुविधा पुरवणं ही नगरपालिकेची प्रथम जबाबदारीच आहे आणि हे केलंच पाहिजे. काही मी असं म्हणेल की नगरपालिकेचा काही नियोजन कारभार, ढासळ कारभार याच्यामध्ये जबाबदार आहे. पाणी सातव्या दिवशी आधी येत होतं, आता 16व्या दिवशी आलं. आमची विनंती आहे, जर आता साहेबांनी सांगितलं 1 तारखेला पाणी तुम्हाला सुरळीत देऊ, 1 तारखेला जर पाणी नाही मिळालं, नवीन योजनेचं पाणी 1 तारखेला नाही चालू झालं तर 2 तारखेला नगरपालिकेच्या समोर आमरण उपोषणाला बसणार आहे. आम्हीच बसणार नाही, संपूर्ण गाव, कारण गावाचा रोष जो दिसतोय तो पाण्यासंदर्भात गावाला इतका त्रास होतोय, तो मोठ्या प्रमाणात त्रास होतोय आणि त्यानंतर जे परिणाम होतील त्याची सर्वस्वी जबाबदारी नगरपालिकेची आहे. मुख्याधिकारी साहेब, तुम्हाला विनंती आहे, 1 तारीख तुमची आहे, 2 तारीख आमची आहे. 2 तारखेपर्यंत पाणी लोकांना रेग्युलराईज नवीन योजनेचं पाणी द्या, ही नम्र विनंती करतो.
मध्ये जे वरणगाव शहरामध्ये जे दुर्भिक्ष निर्माण झालेलं आहे ते संपूर्णतः नगरपालिकेच्या ढिसाळ कार्यभार जो आहे याच्यामुळे ही परिस्थिती उद्भवलेली आहे. या ठिकाणी प्रशासनाचं कोणत्याही प्रकारचं कर्मचाऱ्यांवरती अंकुश नाही, नियंत्रण नाही, नियोजन नाही. भरले तर ते आमच्याकडनं आमचा प्लाट असेल, आमची स्थावर मालमत्ता, जंगम मालमत्ता लिलावाची नोटीस देतात. मग यांनी देखील आपला जो कार्यभार आहे हा व्यवस्थितपणे केला पाहिजे या अपेक्षा आम्ही वरणगावकर धरतो आणि आम्हाला वेळेवर पाणी यांनी द्यावी अशा प्रकारची अपेक्षा करतो. या ठिकाणी आपल्याला साहेबांनी आम्हाला 1 तारखेला वचन दिलेलं आहे की बा 1 तारखेला आम्ही नवीन पाणी पुरवठ्याची तुम्हाला सुरळीतपणे पाणी पुरवठा करू. जर त्यांनी 1 तारखेला जर नाही केलं तर त्या पद्धतीनं मग आम्ही या ठिकाणी मोर्चा किंवा उपोषणाचे आंदोलन आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.